तर मित्रांनो, आज आपण काय बनवायचं आहे? तुला काय झालं हसायला?
बस कर ना.
मग बेस केलं, बेस केलं.
बस कर ना. गोबर खेळी दिन.
मी अशी दे ना, एक माईक घ्यायला लागत, माझी बॅकग्राऊंड नॉईस येणार नाही. तर मित्रांनो, आज येडू स्वयंपाक बनवणार आहे. कसा बनवणार आहे माहीत नाही.
रोज तर तुम्ही बनवता, मीच ना बनवतो.
नाही, रोज मी बनवतो, डाळ मी बनवतो, भाजी मी बनवतो, भात मी बनवतो, चहा मी बनवून देतो.
हो. ताट बसून चहा ठेवायला आला तर नाही.
ही फक्त महाराणीसारखी खायला आहे, फक्त महाराणीसारखी बसून खाते.
तारामाई शिंदे.
स्वयंपाक मी बनवायचा, वाढून मी द्यायचा, पाणी मी भरायचं, पावर करायलाही मग थोडा काम करावं तरी दोन गोटी बायकोच्याच ऐकायच्या.
काय
मग सकाळची कधीच उठायचं, पाच वाजताच उठायचं, ते पाणी भरायचं,
काय
पीठ मळून द्यायचा, तो तो फक्त पोळ्या लाटून द्यायच्या, फक्त ती शेकायचं काम करते, बाकी दुसरं काहीच नाही आहे तिला.
बता नको नाही.
पण पावर असा मोठा पावर सांगतच नको. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये.